शेतकऱ्याला मूर्खात काढत होता साहेब शिंदे साहेब असू दे का तुमचे अजित पवार असू दे तुम्हाला भोगावं लागत केसतोड फुटन तुमच्या ढुंगणाला शेतकऱ्याला मूर्खात काढलं तर सरकारला भोगावं लागेल बच्चू कडूंचा इशारा शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाऊ देणार नाही असं सरकारचं म्हणणं मी अनेकदा ऐकलंय पण वास्तवात शेतकऱ्यांचं आयुष्यच अंधारात आहे दिवाळीचा काय विषय आहे पाच ते सहा हजार रुपये एकऱ्याला दिल्यावर शेतकरी दिवाळी कशी साजरी करणार मध्य प्रदेश आणि छत्तीसगड मध्ये सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झाली पण महाराष्ट्रात अजूनही नाही जर एकवीस ते बावीस ऑक्टोबर पर्यंत खरेदी केंद्र सुरू झाली नाही तर जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांच्या गाड्या फोडू असा इशारा माजी मंत्री बच्चू कडू यांनी दिला पण शेतकऱ्याचं आयुष्य जनरात आहे दिवाळीचा काय विषय आहे आमचे फडणवीस साहेब म्हणत होते आम्ही एक पाच सात हजार रुपये देणार आहोत मला फडणवीस साहेबांना प्रश्न विचारायचा आहे पाच सात हजारात दिवाळी कशी चांगली होईल त्यांना रब्बीचं पेरणीची व्यवस्था करावी का ते शेत चांगलं करायचं चा। काय केलं पाहिजे तुमची दिवाळी दोन लाख रुपये फटाके फोडून चांगली करते आणि शेतकऱ्याची दिवाळी बाजूला चांगली होईल थोडी थोडी वाटली पाहिजे लाज असेल तर म्हणजे ते असली तर वाटत दुसरी गोष्ट अजूनच सोयाबीनची खरेदी केंद्र सुरू केले नाही पुद्या महाराष्ट्रात कुठंच नाही एमपी सुरू झाले बाजून एमपी सुरू झाले छत्तीसगडमध्ये सुरू झाले महाराष्ट्रात का नाही पण केंद्राने जर एम पी ते हो, खरेदी केंद्र सुरू होते न सुरू झाल्यामध्ये तीन हजारांना भावानं कमी वाहनं सोयाबीन द्यायला शेतकरी काही कोणाला त्याची गंभीरता नाही आमदार खासदार पालकमंत्री कलेक्टर मस्त आयुष्य सुट्ट्या काढून पळाले सारे सगळे दिवाळीच्या एका जिल्ह्यात खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळं पाचशे रुपये क्विंटल वाहन सोयाबीन विकावं लागतं एवढी वाईट व्यवस्था आहे कधी सुरू करणार आहे कापसाची खरेदी कधी सुरू करणार आहे सोयाबीनची पंजाबमध्ये पंजाबच्या शेतकरी तिथे नव्वद टक्के त्यांचा शेतीमाल खरेदी होत आम्ही भावात आमचा सहा टक्के होत नाही आणि आम्ही म्हणून त्याच्यामुळे सांगतोय दिवाळीच्या जास्तीत जास्त एकवीस बावीस पर्यंत जर खरेदी केंद्र सुरू केले नाही तर कलेक्टरच्या कार्यालयात पालक पालकमंत्र्याच्या कार्यालयात धिंगाणा केल्याशिवाय राहणार तोंड फोडून टाकू त्या ऑफिस आम्ही त्याच्या गाड्या पालक पालकमंत्र्यांचे का खरेदी केंद्र सुरू करत नाही तुमच्यामुळे किती मारत शेतकरी तुमचे पैसे चालले राज्याचे केंद्र पैसा आपला हिस्सा टाकतो आणि तुम्ही खरेदी करायची व्यवस्था केली नाही म्हणून आमच्या शेतकऱ्या मराच असतात तीन हजार रुपये क्विंटल सोयाबीन हो कसं काय विकू शकतं कसे पैसे भेटू शकतो या सगळ्या शेतकऱ्याला मारण्याची व्यवस्था केली आहे फक्त तलवार चालूली दिसत नाही पण तलवारीपेक्षा धारदार शस्त्र सरकार चालवत आहे त्यात कसं आहे एकदाच सांगायला पाहिजे होतं मी आम्ही आठच हजार देऊ शकतो पण बनवा बनवीची एवढी आहे तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर करतं दहा हजार कोटी तुम्ही रस्त्यासाठी खर्च कर करता ते रेग्युलरच आहे एमआरजीएन्स मधून तुम्ही किती खर्च करताय पीक विम्यातून किती पैसे येत आहे प्रत्यक्षात सहा सात हजार कोटीच्या वरते सरकार देत नाही आहे तुम्ही सांगा पंजाबच्या सरकारनं पन्नास हजार पर हेक्टरला दिले आणि साठ हजार कोटीची तरतूद बजेटमध्ये केली स्वतःच्या बजेटमध्ये साठ हजार कोटीची त्यांनी कितीची तरतूद केली हा सगळा लभाडधंदा सुरू केलेला आहे आणि मग शेतकऱ्याला मूर्खात काढत सांग पडून साहेब ते शिंदे साहेब असू दे का तुमचे अजित पवार असू दे तुम्हाला भोगावं लागत केसतोड फुडन तुमच्या ढोंगणाला कर्जमाफी आहे दिव्यांगांच्या मागण्या आहे मेंढपाळांच्या आहे मच्छीमारांच्या आहे हमी भावाच्या संदर्भातल्या आहे वीस टक्के बोनच देतो म्हणे देवा भाऊ नरेंद्र भाऊ सोयाबीनले सहा हजार देऊ नये बोलायलाच तयार नाही कर्जमाफी योग्य वेळी आणि हमी भाव योग्य वेळी आता पीक निघून निघाल्यानंतर आम्ही भाव देणार तुम्ही आम्ही भावाच्या वीस टक्के बोनस देत म्हणून सांगितलं होतं यांनी निवडणुकीत वीस टक्के तर सोडा पाचशे रस्व्या बी निघावं लागतो इतकी वाईट अवस्था आहे त्यांची कुठं पूर्ण दाढी आहे त्याची दाढी वाटते का आहे म्हणून लावलेली दिसतं कुत्री देशात कुठं धाडी आहे मोदी साहेब वाले दाढी आहे इथे कुठं जितली तर दाढी खाली मागे पडली बगर दाढी वाला जाईल आमची दाढी त्याच्या दाढीसारखी नाही आहे आमची दाढी कष्टाची आहे मेहनतीची आहे सामान्य माणसाच्या आवाजाची आहे हे फक्त सत्तेसाठी आहे सत्तेशिवाय यांना दुसरं काही समजत नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी